आणि विकास नगरला लागून शेती आहे आणि त्या शेतीला लागून दोनशे अडीचशे धर आहेत परंतु या अडीचशे धराला जायला रस्ताच नाही रेल्वेच्या बॉर्डरनं जायचे आता रेल्वेनं तार मागली त्यामुळं त्या अडीचशे लोकांना जायला रस्ता नाही म्हणून तो रस्त्याच्या संदर्भातलं निवेदन आपल्याकडे दिलेलं आहे मंडल अधिकारी साहेबांच्याकडे दिलेलं आहे तसंदार साहेबांच्याकडे दिलेलं आहे त्या रस्त्याचा मार्ग लवकरात लवकर निघणं अत्यंत आवश्यक आहे गावातले अनेक विषय आहेत छोटे छोटे विषय असतात हरमोळीच्या गावामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के एमआयडीसी असलेला शेतकरी त्याचे सुद्धा रस्त्याचे प्रश्न आहे शेतकऱ्याला रस्ते सोडण्या संदर्भात आम्ही प्रयत्न केले ते रस्ते सुटले परंतु समोरच्या बाजूला जर कोणी भाऊ असेल तर तो, तो, तो मागच्या भावाला जाऊ देत नाही असेही प्रश्न आहेत आणि म्हणून तशा रस्त्याचे सुद्धा प्रश्न अत्यंत तातडीनं सुटणं आवश्यक हो आहे किरकोळ आता मगाशी यांनी सांगितलं की त्या नरसिंह देवाला जायचा रस्ता असेल मागच्या शेतकऱ्यांचा रस्ता असेल किरकोळ आहे पन्नास फुटाचा रस्ता परंतु तेवढ्यासाठी कुठेतरी आणवले म्हणून ते राहिले ते प्रश्न सुटणं आवश्यक आहे आता करंजीचा जो रस्ता सांगितला तो जर रस्ता झाला तर लातूरला जाण्याचा चार पाच किलोमीटरचा फेरा हायवेला जोडला जातो आणि म्हणून असे रस्ते होणं ना अत्यंत आवश्यक आहे साठेवाट असेल या सगळ्याच रस्त्याला प्राधान्य प्रमाण तहसीलदार साहेबांनी जर मनावर घेतलं तर हे सर्व रस्ते होऊन पंचप्रोशीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर या अदालतीमध्ये मिळणार आहे हे अदालत आयोजित पर पर केल्याबद्दल प्रशासनाचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार महसूल मंत्र्यांनी भूमिका केली रस्त्याचे प्रश्न तात्काळ सोडवा आणि म्हणून विभागीय आयुक्तांनी ते परिपत्र काढल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब उपजिल्हाधिकारी साहेब तहसीलदार साहेब अत्यंत गतिमान प्रशासन आपण पाहतो आहे या सस्ती अदालतीमधून लोकांना न्याय मिळावा ही अपेक्षा व्यक्त करून मी माझं बोलणं थांबवतो धन्यवाद लातूर उपविभागाच्या सन्मान्य उपविभागाधिकारी रोहिणी नरेंद्र मॅडम खारगोळगावच्या सरपंच नाही व्यासपीठावर उपस्थित हे सगळे माझे मित्रच आहेत खरंतर माझे सगळे ओळखीचे आहेत सगळ्यांचे मी नाव कोणाच घेणार नाही या ठिकाणी सर्वजण समोर बसलेले बरेच सरपंच आहेत या ठिकाणी सर्व पदाधिकारी बरीच या ठिकाणी आहेत शेतकरी आहेत तळाठी त्यानंतर माझे मंडळाधिकारी काही ग्रामसेवक आणि सर्वजण खर तर ज्यावेळेस आपण काही प्रतिक्रिया या ठिकाणी घेत होतो त्या ठिकाणी मला जाणवा लागलं की प्रत्येक गावाला एक कशी जावं लागतं काही याला कारण एकट्या हरंगूलचे सात आठ प्रश्न खंडापूरचे सात आठ प्रश्न त्याच्यानंतर तुमच्या गावचे सात आठ प्रश्न म्हणजे प्रत्येक आता एकशे वीस गाव जरी आपल्या तालुक्याचे घरी धरले आणि प्रत्येकाचे जर आठ प्रश्न घरी धरले किंवा आठ रस्ते घरी धरले तर याची संख्या माझ्यामध्ये कुठं जाईल कदाचित पुढं जाईल आता मग तुमच्या मनात दुसरा प्रश्न पडला असेल सगळ्यांनी कार्यक्षम अधिकारी कौतुक केलं मग तुमच्या मनात अजून आनंद व्यक्त झाला असेल की आता कार्यक्षम काय होणार भेटणार बरोबर आहे कारण तुमची अपेक्षा कुणाकडनं आहे आमच्याकडनंच ठेवा लागेल आणि जोपर्यंत प्रशासन तुमच्याकडे देणार नाही प्रशासन शेतापर्यंत देणार नाही तोपर्यंत तुमचे भांडण आहे तुमचे भांडण तुम्ही किरकोळ भांडण आहे काही भांडण असतील खतरनाक पण ऐंशी टक्के भांडण एकदम किरकोळ तू मला घरी का भांडलास तुझी बायको मला का भांडली मी तुला का भांडलो त्याच्या भावाला का भांडला किंवा त्याला मला का बोलला मला का गाडीवर जाऊ दिल नाही मला का इथं मत दिल नाही मला सोसायटीने का पाडलं मी सगळे छोटे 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 अगदी छोटे विषय आता तुम्ही सोसायटीला निवडून या तुम्ही सरपंच व्हा तुम्ही काही हो आम्हाला काही देणे की नाही का आम्हाला एकच देणे शेतकरी कोणाचा आहे आमचा आहे सर्व शेतकऱ्याचं कोण आहे आम्ही आहे मग आता तुम्ही जोपर्यंत आमचा आहे नाही तोपर्यंत रस्ते काम होणार आहेत का इथं सगळे बसला सगळं झालं सगळं झालं आता बहुतेक हे बस बसलेले सगळे रस्ते बस देण्यासाठी असतील कारण ते आठवण्यासाठी काही आहे तिथं कोणी आहे काय रस्ता आरोना बसलेला कोणी आहे का नाही कारण तर कोण सांगणार गेलं की पण सांगा शेत जात माझं त्याच्या भावाचा रस्ता आहे माझे भाव वाटणे आहे त्याने त्याला विकलं त्याने त्याला विकलं त्याने रस्ता दिला नाही हे सगळ्या चुका कोणाच्या कुणाच्या चुका आहेत त्या शेत जमीन घेत असताना तुम्ही कधी विचार केला का त्याला रस्ता आहे का नाही आपल्या भावाला त्याच्या भावाला विकला असेल त्याच्या भावाला दुसऱ्याला विकला असेल मग त्यावेळेस पन्नास वर्षापूर्वी रस्ता होता भारत स्वतंत्र होऊन आता किती दिवस झाले बघा एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला आणि जर एवढे विषय असले तर खंदारे साहेब प्रलंबित आपले तर खर तर आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज असते आपण पेक्षा गेली जास्त आत्मपरीक्षण करावं कारण आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे आपल्या राग एवढा खचून भरलाय तुम्हाला सांगतो राग माणूस मरून जाईल बीपी शुगर न अटॅक न पण रस्ता काही देणार नाही कारण जर रस्ता माझे काकरीवर शिंच जाईल माझं कोंडावर शिंच जाईल मग का दाखल म्हणजे इथून दवाखाना जवळच आहे लातूर जवळच आहे काही झालं तरी काय करायचं तेव्हा अधिकारी चांगलावर ग्राम सेवक छान मंडळाधिकारी फक्त तहसीलदार चांगलावर लोक येत नसतील लोक मला वाटतंय त्याच्या सकाळी अंगावर जाऊन जाऊन थकले की मग तहसीलदार तिथे येतो तहसीलदाराला तुम्हाला नाव येणार जर घाबरावं सांगेल का तर तशीदार काही नाही तहसीलदार पोलिसला घेऊन येणार बरोबर आहे तसे लाव भोजरीवाल्याला घेऊन येणार तुमच्या अडचणी काय असतात समजा काय आता हे दोन शेत क्रिएट्री कर यांना काय वाटत उगाच वाटतंय मला स्वप्न पडल्या सगळं माझ्या वडील जेव्हा जवळ शेत भोवतेने बाण कुठं होता इथं होता आणि यांनी ढकिन ढकली इथं आणला उगा त्यांनी स्वप्न पडतं तिकडाला शेतकऱ्याला काय वाटतंय माझ्या मुली आजोबा असताना हे बाण तिकडं होतात त्यांनी ढकलन ढकल तिकडं आणणार बाण सगळे तिथंच असतात सगळं तिथंच असतं कुठं काय हलक नाही कारण बायला काहीच आहे आरोग्यची जागा आहे बरोबर आहे आरोग्यची जमीन आहे कोठ्यावधी रुपयाची किंमत आहे काय होईल मला माहित आहे तर हे बाग का तुम्ही बाकी तर थोडा विषय तर इथून पुढे तुम्हाला सांगतो हा सस्ती अदालत उत्तम राहावं याचा आमचा मानसिक दृष्टिकोन असा आहे की आम्ही ठीक आहे आणि शंभर टक्के शेतकऱ्यांना पोहोचू शकणार नाही लगेच कारण पंधरा जूनला पाऊस सुरू होईल वीस जूनला पाऊस सुरू होईल आता आपल्याकडे दिवस किती साधारणतः महिनाभर दिवस आहे तीस दिवस आपल्याकडे हे काम करायचे आता तीन दिवसात एवढे जर प्रश्न बघितले शंभर वर्ष काम होणार का नाही परंतु माझं साहेब तुमचे चांगले अधिकारी आहे त्यांना माझी विनंती आहे की जे अतिमहत्वाचे हो रस्ते अर्ज तर सगळ्यांचेच घ्या अर्ज सगळ्यांचे घ्या परंतु एका शेतकऱ्याला सांगितले माझं दोन वर्ष शेत पडत आहे अशाला पहिला असता आपण काढून द्यावा कारण ते तर आता दुसऱ्या शेतकऱ्यांनी एक काही रडत होते की काहीतरी त्यांच्या भावाने काय काहीतरी त्यांच्या भावा भाव वाटणे अमुक तमूक झालं त्यांनी दुसऱ्याला विकले आणि त्यांना काय आपण जर नाही त्यांच्या डोळ्यातले खरी असून होते त्यांच्या डोळ्यातले खरेशन होते कारण दोन दोन वर्ष लोक त्यांच्या अंगावरून त्यांना मारत असते त्यांना शिवाय देत असते लोकांना कळत नाही का कोण आहे कुणाला उठायचे शिवाय द्यायचे कुणाला उठायचे अंगावर मारायचे त्यांचा एक प्रायोरिटीने घ्या तुम्ही तो विषय आपल्याला भेटवावा लागेल असे तुम्ही तुमच्या मंडळातून एक पंधरा ते वीस रस्ते बाजू टाका म्हणजे जे चांगले रस्ते जे गरजेचे एकदम गरजेचे बाकीचे तर आज तुम्ही शंभर अर्ज आहे मला काही अडचण नाही परंतु या तीन दिवसामध्ये आपल्याला दोन दिवसाला एक रस्ता झाला दोन दिवसाला एक तर आपण पंधरा ते वीस रस्ते आपण शंभर टक्के ह्या पंधरा आता तुम्हाला उदाहरण सांगतो आम्ही फक्त बोलत नाही मी गातेगावला परवदेशी जाऊन एक सस्ते आदर कार्यक्रम घेतो होता असाच मंदिरात मी कार्यक्रम घेतला जो आज त्या ठिकाणी मंडळा जाऊन दोन रस्ते काढायला सुरुवात केली तुम्हाला आनंद घेऊ शकतो तुम्हाला कारण दिवस मराठा गांधीगाव पर्यंत शेतकरी येऊ परेशान असे तिथे अर्ज भरून साठ मी किथा अर्ज आणि ते वीस रस्ते आम्ही त्या पंधरा जून पर्यंत आम्ही काढून केला तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही सगळे अर्ज घ्या गावकऱ्यासोबत व्हिडिओ पॅलेसला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका